पाण्यात टाक, मस्त कुरकुरीत झाले बघा. नमस्कार, मी Nivedita Karalkar माझ्या चॅनेलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला potato fries कसे करायचे ते दाखवणार आहे. तर हा उन्हाळी वाळवणाचाच एक प्रकार आहे. तर हे मी दोन किलो बटाटे घेतले आणि मोठ्या साईजमध्ये घेतले आहेत. हे बघा केवढे मोठे बटाटे. हे बघा, पहिल्या आधी हे चांगली धुवून घ्यायची आहे. माती वगैरे असते ती काढून टाकायची. मी धुवून घेतले आता बटाटे. आता याची सालं काढायची. आता साल काढून आहे ना बटाटे पाण्यात टाकायचे. तसे सर्व बटाट्यांच्या मी साली काढून घेते आणि पाण्यात टाकते. बटाट्याची सालं काढून मी पाण्यात टाकले ते बघा. आता आपण हे कापून घेऊया. हे आपण ही टोकाचा भाग आपण दोन्ही बाजूनी कापून घेऊया आणि याची आपण स्लाइस करूया मीडियम साईजमध्ये. असं एकदम जाड पण नाही, एकदम पातळ पण नाही. हे बघा असे हे असे एकावर एक ठेवले किंवा असं आपण कापून घेऊया. हे बघा एकसारखे होतात, एकसारखे काप होतात एकावर एक ठेवल्यामुळे. आता हे आपल्याला लगेच पाण्यात टाकायचे, नाही तर ते काळे पडतात. पाण्यात टाकून ठेवूया. आता मी हे सर्व बटाटे असेच कापून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर आता हे आपण चांगलं तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये स्टार्च असतात. हे बघा सफेद पाणी आलंय कसं. तर आता म्हणजे कसं बटाटे आहे ना, इंदोरी बटाटा घेतला ना तुम्ही तर त्याच्यामध्ये स्टार्च कमी प्रमाणात असतं. तर आता मी दुसरं भांडं घेतलं आहे, त्याच्यात पाणी आहे, त्याच्यामध्ये आता हे टाकते.
साफ स्वच्छ पाणी येईपर्यंत धुवायचं. तीन पाण्याने तरी धुवायला पाहिजे. हे असं सफेद पाणी येते, स्टार्च असतं ते बटाट्यामधलं. ते स्टार्च जर आहे ना आपण धुवून नाही टाकलं ना तर मग ते फ्राईज काळे पडतात. हे पाणी मी फेकून देते. तरी दुसऱ्या पाण्याने आपण हे धुवून घेतलंय. आता तिसऱ्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर त्यासाठी मी ही तुरटी घेतली आहे. तुरटी ती पाण्यात मी खवळून घेते, सात आठ वेळा फिरवून घेते अशी. हे बघा, तुरटीमुळे बटाटे आहेत ना ते एकदम पांढरे शुभ्र होतात, बटाटा फ्राईज. आता मी काढून घेते. आता या तुरटीच्या पाण्यात टाकते. हे बघा, एकदम स्वच्छ पाणी आलंय. स्टार्च निघून गेलाय बटाट्यातलं. आता आपण हे शिजवून घेऊया पाण्यामध्ये. गॅसवर मी कढईत पाणी ठेवलं आहे उकळायला आणि जे बटाट्याचे मी काप करून घेतले आहेत ते बुड बुडतील एवढं पाणी घेतलं आहे मी कढईमध्ये. तर चांगलं उकळू दे पाणी. उकळलं. आता मी याच्यामध्ये तीन चमचे मीठ टाकते आणि थोडीशी तुरटी टाकते मी. ही बघा, थोडीशी तुरटी टाकते पाण्यामध्ये. तुरटी टाकल्यामुळे potato fries एकदम पांढरे शुभ्र होतात. जरा हलवून घेऊया. मीठ चांगलं वितळू दे. पाणी चांगलं उकळले. आता आपण हे बटाटे टाकून घेऊया त्यात. सावकाश टाका, नाही तर हातावर पाणी येईल गरम गरम.
हे बटाटे आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजवायचे, जास्त शिजवायचे नाही आहे. तर आपण याच्यावर आता झाकण ठेवूया. सारखं असं चमच्याने हलवत नाही राहायचे, झाकण ठेवूया आपण. पाच मिनिटांनी आपण ते खोलून बघूया. गॅस फास्ट आहे. पाच मिनिटांनी मी झाकण काढलं आणि आता मी बघते शिजले आहेत का. जास्त शिजवायची नाहीत आपल्याला. चमच्याने असं दाबून बघायचं. हे बघा, थोडीशी कसर बाकी आहे याच्यामध्ये, म्हणजे ऐंशी टक्के शिजलेले आहेत. हे बघा, तर आता आपण हे काढून घेऊया. सात आठ मिनिटच शिजवायची, हे जास्त नाही शिजवायचे. आता काढून घेते मी, गॅस बंद करते. सुपावर मी कॉटनचा कपडा टाकलाय, प्लॅस्टिकवर हे टाकायचं नाही, कॉटनच्या कपड्यावर हे सुकत घालायचं आहे. आणि उन्हामध्ये दोन दिवस चांगले सुकवून घ्यायचे, कडकडीत उन्हात. हे दुसऱ्या सुपावर काढते मी, एकाच सुपात मावत नाही म्हणून मी दुसरं घेतलं सूप अजून. आता मी कडकडीत उन्हात हे दोन दिवस सुकायला ठेवणार आहे. त्याच्यानंतर आपण बघूया. हे potato fries आपले मस्त वाळले आहेत. दोन दिवस मी कडकडीत उन्हात सुकवले आहेत. आता हे छान सुकले आहेत. आता आपण तळून बघूया कसे वाटतात ते. थोडी टाकूया तेलात. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे, तेल तापायला ठेवलं आहे. थोडे थोडे टाकायचे तेलामध्ये. मस्त फुलले आहेत बघा. टिश्यू पेपरवर काढते. मीडियम गॅसवर तळते. एकदम फास्ट पण गॅस करायचा नाही आहे. ह्याच्यावर आपण आता मिरची पूड आपण भुरभुर भुरभुरायची आहे आणि मीठ तर आपण घातलेलंच आहे, मिठाची काही गरज नाही अशी.
असेच पण खाऊ शकता, नाही तर मग टोमॅटो सॉस बरोबर खूपच छान लागतात ते. एकदम मस्त कुरकुरीत झाले बघा, मस्त झाले. तर माझा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.